आज आपण एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचा पार्टिसिपेशन फॉर्म कसा भरायचा, त्याचा वृक्षासोबतचा फोटो कसा अपलोड करायचा आणि सर्टिफिकेट कसं मिळवायचं ते पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही गुगल क्रोमवर जाऊन Eco Club for Mission Lives असं सर्च करा. त्यानंतर असं पेज ओपन होईल, Eco Club for Mission Lives एक पेड माँ के नाम 2. त्यानंतर खाली गेल्यानंतर जॉईन the movement एक पेड माँ के नाम 2 पार्टिसिपेशन फॉर्म. आपल्याला इथं विद्यार्थ्याचा पार्टिसिपेशन फॉर्म भरायचा आहे. Student name, mother's name, father's name, class, age, gender, शाळेचा UDISE ID आणि त्यानंतर एक फोटो आपल्या मोबाईलमधला अपलोड करायचा. तर आपण आता विद्यार्थ्याचा फॉर्म भरलेला आहे. तर इथं चूज फोटो करायचा आहे आपल्याला. UDISE ID पण सक्सेसफुली व्हॅलिडेट झालेला आहे. त्यानंतर तुम्ही एक फोटो अपलोड करायचा आहे आपल्या अल्बममधून. बघा, इमेज पण सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. UDISE validation update successfully, image successfully upload झालेली आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट करायचं डिस्क्रिप्शन आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. डिटेल सबमिटेड सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला आलेला आहे. आपण केलेले जे पार्टिसिपेशन फॉर्म आहे तो सक्सेस झालेला आहे. त्यानंतर लगेच आपल्याला इथं सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठीचा ऑप्शन आलेला आहे आणि खाली सर्टिफिकेट पण आलेला आहे बघा. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट फोटो झाडासोबतचा अपलोड करून काढू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा. धन्यवाद.